Jalgaon Jamod तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गाडेगाव खुर्द येथे राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव आणि युगपुरुष स्वामी विवेकानंद जयंती महोत्सव काल दिनांक बारा जानेवारी रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी मासाहेब जिजाऊ यांच्या वेशात येऊन तसेच स्वामी विवेकानंद यांचा पेहराव करून उपस्थितांचे लक्ष वेधले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अंबादास फेरण हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मुख्याध्यापक सोपान मोरखडे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक तथा शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष प्रमोद रोजतकार तसेच समिती सदस्य अशोक मुंडे, ग्रामस्थ रामकृष्ण सोळंके उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप सोळंके यांनी केले, तर स्वामी विवेकानंद यांच्या जीवनचरित्रे व कार्य याबद्दल माहिती पंकज जगताप यांनी सांगितली. याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जीवनावर आधारित भाषणे केली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गंगाप्रसाद बक्कावाड, सौ आशा गोडाळे, सौ जोशी मॅडम, सौ हिस्सल मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, गाडेगाव खुर्द.